घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सोळा ऑक्टोबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो, आता खरा मास्कमॅन समोर आलाय, पण मास्कमॅन हा एक नसून दोन आहेत. हो, आणि हे दोन मास्कमॅन आता काय नक्की कामं करतायत किंवा हे दोन मास्कमॅन वेगवेगळे कसे आहेत, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे ज्या वेळेला ऋषिकेशला समजतं की सौमित्राला मास्कमॅनचे कपडे घालून ठेवले, त्यावेळेला ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी जर का इकडे सौमित्राला ठेवलेलं आहे तर मला एक गोष्ट कळत नाहीये की खरा मास्कमॅन कुठे आहे मग? यावरती मग आता सौमित्र म्हणायला लागतो, दादा मला काय वाटतंय माहितीये का, खरा मास्कमॅन आजूबाजूलाच इकडे कुठेतरी असणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण इकडे तिकडे पाहायला लागतात. त्यावेळेला अचानकपणे माया ओरडते, कारण मायाला तो मास्कमॅन दिसलेला असतो. मायाला मास्कमॅन दिसल्यावरती आता इकडे सगळेजण त्या मास्कमॅनच्या मागे धावायला लागतात. मास्कमॅन पुढे आणि सगळेजण ए थांब ए थांब असं म्हणत त्याला पकडायचा प्रयत्न करत असतात. तोपर्यंत लता पण तिकडे येते आणि आता त्या मास्कमॅनला ऋषिकेश पकडतो. ऋषिकेशने पकडल्यावरती प-, सगळ्यात पहिले तो काम करायला लागतो ते म्हणजे त्याच्या तोंडावरती असलेलं जे मास्क आहे ते काढण्याचा. आता इकडे ऐश्वर्या लपून छपून पाहत असते, कारण आत्तापर्यंत तिने सुद्धा मास्क मॅन कोण आहे हे पाहिलेलंच नसतं. म्हणून लपून छपून ज्या वेळेला ती पाहते तोपर्यंत तो मास्क मॅन ऋषिकेशला ढकलतो, त्याच्यावरती बंदूक उचलतो आणि त्याच वेळेला जानकी ती खाली पडलेली बंदूक उचलते आणि त्या मास्क मॅनला घाबरवण्यासाठी एका बाजूला चालवते आणि त्यानंतर तो मास्क मॅन जरासा गडबडतो. हे सगळं झाल्यावरती इकडे ऐश्वर्याच्या मात्र डोक्यामध्ये एकच असतं की हा मास्क मॅन कोण आहे, मला आता समजलंच पाहिजे. आणि याच कारणासाठी ऐश्वर्या लपून छपून त्याचं तोंड पाहण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला बंदूक खाली पडते आणि मग जानकी ती बंदूक घेते आणि खबरदार हल्लास तर असं म्हणत त्याला आता अडकवण्याचा प्रयत्न करते. मग ऋषिकेश आणि सौमित्र हे दोघं जण त्या मास्कमॅनला पकडून त्याच्या तोंडावरचा जो काही मुखवटा आहे तो मुखवटा काढण्याचा प्रयत्न करत असतात. ज्या वेळेला तो मुखवटा काढण्याचा ते प्रयत्न करतात आणि त्याच वेळेला तो मास्कमॅनचा चेहरा समोर आलेला आहे. प्रेक्षकांनो, ज्या वेळेला मास्कमॅनचा चेहरा समोर आलेला आहे आणि त्यावेळेला ऋषिकेश त्याला आता पकडत आहे आणि त्यानंतर त्याच्या तोंडावरचा मास्क काढल्यावरती आता इकडे सगळ्यात जास्त भीती वाटते ती म्हणजे लता आणि आता इकडे माया या दोघींना, कारण त्या दोघींनी मास्कमॅनचा, अ, म्हणजे चेहरा पण पाहिलेला नसतो. पण ज्या वेळेला तोंडावरचं आता इकडे मास्क काढलं जातं त्यावेळेला आता ह्या दोघींना ओरडतात, हा तर रघु आहे. यावरती मग जानकी म्हणते, रघु रघु कोण? यावरती लता सांगायला लागते, हा आहे ना, हा आम्हाला राशन पाणी द्यायचा, म्हणजे ज्या वेळेला आम्ही दोघीजणी जेलमध्ये होतो त्यावेळेला.
इकडे नाना आता खूपच चिडलेले आणि कधी येणार सगळे असं म्हणत असतात. त्यावेळेला लता सांगत असते, हा खरा मास्क मॅन नाही आहे. आणि या सगळ्या झटापटीमध्ये आता तो रघु सुद्धा असतो, तो तिकडून पळून जातो. पण खरा मास्क मॅन कोण आहे हे अजून गुलदस्त्यात असतं. इकडे तोपर्यंत नाना सांगतात, तो माझा मुलगा आहे, त्याला जर का काही झालं तर काय करू मी? अवंतिका म्हणते, काळजी करू नका नाना, सगळं काही ठीक होईल. नाना म्हणतात, बाप इथे सुरक्षित बसलाय आणि लेकाला तिकडे आता जर का त्रास भोगायला लागत असेल तर एका बापाला काय वाटतं हे फक्त मलाच माहिती आहे. त्यावरती सुमित्रा म्हणते, काळजी करू नका, जानकी ऋषिकेश सुरक्षित परत घरी येतील. बरं, हे सगळं होत असताना खरंच आता लताला घेऊन जानकी आणि ऋषिकेश परत सुरक्षित घरी आलेले आहेत आणि त्यानंतर मग आता लताला सुरक्षित पाहून सगळ्यांनाच खूप आनंद झालेला आहे. अवंतिकाला जानकी सांगते, अवंतिका एक काम कर, थोडं पाणी घेऊन ये. मग अवंतिका पाणी घेऊन आल्यावरती लगेचच म्हणजे इकडे दोघींना पाणी दिलं जातं. ज्या वेळेला दोघींना पाणी दिलं जातं आणि त्यावेळेला नाना म्हणतात, सुरक्षित आल्या आई तुझी, बरं झालं. यावरती सुमित्रा म्हणते, बऱ्या आहात ना तुम्ही? त्यावरती लता म्हणते, तुम्ही ठीक आहात ना? यावरती सुमित्रा म्हणते, मला काय झालंय, तुम्ही वनवास भोगून आलेले आहात, खरंच तुम्ही ठीक आहात ना? असं म्हटल्यावरती ती सांगते, नाही, खरं तर ही माझ्या कर्माची शिक्षा आहे. मला खरंच वाटलं नव्हतं की मी या सगळ्यामध्ये सुटून आता पुन्हा परत येईन इकडे, माझा वनवास कधीतरी संपेल असं मला खरं वाटलं सुद्धा नव्हतं आणि त्यामुळे मी जे काही कर्म केले त्याचीच मला शिक्षा मिळाली. मी तुमच्यासोबत तुमच्यासमोर तर इकडे बसलेली आहे, पण खरंच मी किती चुकीचं आणि किती प्रकारे वेगळे वागले, तुम्हाला इतका त्रास दिला, याचं मला खूपच गिल्ट वाटत आहे. सुमित्रा म्हणते, अहो जाऊ दे, झालं गेलं सगळं विसरून जा बरं. हे बघा, आत्ता तुम्ही जानकीची आई आहात आणि आमच्या घरामध्ये आलेले आहात, त्यामुळे काही काळजी करू नका. तुम्ही सुखरूप परत आलात ना, झालं गेलं गंगेला मिळालं आणि काहीही चिंता करायची गरजच नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, हा तुमच्या मनाचा मोठेपणा झाला, पण माझ्याकडून ज्या काही चुका झाल्यात ना त्यासाठी खरंच मी तुमची माफी मागते. नानासाहेब, सुमित्राताई, खरंच मला माफ करा. यावरती नानासाहेब सुद्धा सांगायला लागतात, अहो सारखं सारखं माफी काय मागताय, सांगितलं ना जानकीची आई आहात तुम्ही आणि सुरक्षित आलात हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. लता मात्र आता खूपच हळवी झालेली असते. आपल्याकडून झालेल्या चुका, आपण आपल्या मुलीच्या संसारात कालवलेलं विष, या सगळ्यामुळे ती आता स्वतःला म्हणजे स्वतःच आता खूप गिल्टीमध्ये असते आणि ती सांगत असते, हे सगळं मी ऐश्वर्यामुळे केलं, ऐश्वर्याने मला हे सगळं करायला सांगितलं आणि याच कारणास्तव मी हे केलं. असं म्हणत असताना मग आता इकडे सुमित्रा म्हणते, ही कोण आहे? यावरती आता माया सांगायला लागते, मला म्हणजे मी ना मी पण त्या मास्कमॅनच्या कैदेतच होते, त्याने मला माझ्या घराच्या इकडूनच पळवलं. मला कळलंच नाही की त्याचं आणि माझं काय वैर आहे, मला कधी समजलंच नव्हतं की त्याने मला का पकडलं होतं म्हणून. मला खरंच या सगळ्यामध्ये काहीच कळत नव्हतं. पण ना माझे आईबाबा माझी वाट पाहत असतील तर मला असं वाटतंय की मी माझ्या आईबाबांना एकदा कॉल करू का?
मला फोन मिळेल का? असं ज्या वेळेला ती म्हणते तेव्हा जानकी तिला मोबाईल देते आणि लता लगेचच आपल्या आई वडिलांना कॉल करण्यासाठी आता इकडे नंबर डायल करते. इकडे आता ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते, कारण लता घरी गेले म्हटल्यावरती आता इकडे आपला खेळ तमाम होणार आणि आता ही लता तिकडे जाऊन आपल्याला बरोबर अडकवणार. उद्या कोर्टामध्ये सुद्धा साक्ष देणार की तिला जानकीने नाही तर मी मारण्याचा प्रयत्न केला होता. हे सगळं ज्या वेळेला तिला आता समजेल त्यावेळेला मग आता खूपच मोठा गोंधळ होऊ शकतो. हे आता प्रियाला इकडे आता हे आता सगळं ऐश्वर्याला माहिती असतं आणि त्याचमुळे ऐश्वर्या चांगलीच घाबरलेली असते. ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता फक्त चिंता वाटत असते ती म्हणजे उद्या कोर्टामध्ये आपल्यासोबत काय होणार त्याची. आणि त्यावेळेला ती सांगत असते की त्या मास्कमॅननी माझ्यासोबत डबल गेम केला, तुम्हाला माहिती आहे का? यावरती सयाजीराव म्हणतात काय डबल गेम काय केला? त्यावरती ऐश्वर्या सांगायला लागते काही नाही अहो, त्यांनी ना मला आधी सांगितलं की जानकीची आई जिवंत नाही आहे, मी फक्त जानकीला घाबरवण्यासाठी हे सगळं करतोय, पण पण हे त्यांनी घाबरवण्यासाठी केलंच नव्हतं. तुम्हाला माहिती आहे का, जानकीची आई त्याच्याकडे जिवंत होती आणि त्याने माझ्यासोबतच डबल गेम केला. म्हणजे जानकीच्या आईला त्याने जानकीच्या हवाली केलं. म्हणजे आत्तापर्यंत मला वाटत होतं की हा जानकीचा दुश्मन आहे, पण काल जे काही प्रकार घडला ना तर जानकीची त्यांनी एक प्रकारे मदतच केली. खरंच डॅडा मलाच कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय ते. यावरती सयाजीराव म्हणतात मी तुला आधीच सांगितलं होतं की या मास्कमॅनच्या आता इकडे नादी लागू नको, तो कधीही काहीही करू शकतो. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते ते जाऊ दे, पण उद्याची चिंता आहे मला, उद्या आता हा नक्की काय करेल माझ्यासोबत. यावरती तो म्हणतो चिंता करू नकोस, मी तुला अजिबात जेलमध्ये जाऊ देणार नाहीये. इकडे तोपर्यंत लताचे सगळ्यांचे माफी मागून झालेली असते आणि सुमित्रा तिला आता समजवत सुद्धा असते आणि ती सांगते तुम्ही खूप थकलेले आहात जानकी, यांना जरा आराम करू दे, यांची तब्येत सुद्धा थोडी हे आहे, आज थोडा आराम केल्यावरती त्यांना बरं वाटेल. असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो हो तुम्ही जा, थोडा आराम करा. नानासाहेब सांगतात हो आणि कसलंही टेन्शन घेऊ नका, आम्ही तुमच्यावरती अजिबात काहीही रागवलेलो वगैरे नाही आहोत. असं म्हटल्यावरती लगेचच आता ऋषिकेश म्हणतो सौमित्र तू पण हे कर. यावरती सुमित्रा म्हणते खरंच जानकी हे सगळं सगळं तू आपल्या आईला सोडवण्यासाठी केलंस ना, तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. जानकी सांगते नाही आई, हे माझं एकट्यांचं श्रेय नाही आहे, ऋषिकेश आणि सौमित्र भाऊजी खास करून माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे होते ना, आणि याच कारणास्तव आम्हाला हे सगळं जमलं, नाहीतर नाहीतर जमलंच नसतं हे आम्हाला. असं म्हणत असताना सगळेजण खूपच खुश असतात. तोपर्यंत इकडे ऐश्वर्याचे धाबे दणाणलेले असतात. तिला मात्र या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी आपल्याला उद्या कोर्टामध्ये काय फेस करावं लागेल याबद्दलची चिंता सतावत असते आणि ती त्याबद्दलच बोलत असते. बरं आता जरी कितीही सयाजीराव म्हणत असले की मी तुला काही होऊ देणार नाहीये, तुला सोडवेन, पण तरीसुद्धा तरीसुद्धा हे सगळं घडणं शक्य नसतं. सयाजीरावांना सुद्धा हे माहिती असतं आणि त्यामुळे ऐश्वर्याला आता खूपच भीती वाटत असते. काय करू, कसं करू, मी कसं काय सुटणार आहे इकडून? तोपर्यंत कावेरी तिकडे येते आणि कावेरी आल्यावरती कावेरी सांगायला लागते, हे बघ, जे काही घडलंय ना त्याला तूच जबाबदार आहेस. तू आत्तापर्यंत जी काही कुकर्म केलेली आहेस ना त्या कुकर्मामुळेच हे घडलेलं आहे. म्हणजे तुला तुझ्या कर्माची फळं मिळणार. यावरती सयाजीराव म्हणतात, बाद झालं कावेरीबाई, तुम्ही आता जास्त काही माझ्या मुलीला बोलण्यात पडू नका. माझी मुलगी या सगळ्यामध्ये आता हे सहन करणार नाहीये. तुमच्यामुळे हे सगळं घडलंय. असं म्हटल्यावर ती कावेरी म्हणायला लागते, मी काय केलंय? यावरती हे सांगतात, तू तिची साथ जर का योग्य वेळेला दिली असतीस ना हे सगळं घडलंच नसतं. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता लता देवाकडे प्रार्थना करत असते, माझ्यामुळे माझ्या जानकीचा संसार आता बिघडलाय. मला तर कळतच नाहीये मी काय करून बसले होते आणि आता मला वाटलं पण नव्हतं की मी माझ्या जानकीला कधीतरी सुखरूप बघू शकेन, पण तुझ्या कृपेमुळे हे शक्य झालेलं आहे. माझी जानकी माझ्या समोर आलेली आहे. आणि त्यावरती जानकी सांगते, आई हे बघ, तू चिंता करू नकोस, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. आता ना आता तू जर इथे किती वेळ बसलेली आहेस, तू जरा काहीतरी खाऊन घे आणि आता आराम करून घे. असं म्हटल्यावर ती ती सांगते, नाही ग, आता मी इथे थांबू शकत नाहीये, काही झालं तरी सुद्धा मला आता इथून जायला पाहिजे. यावरती मग आता ती सांगते, हे बघ, तू कुठे चाललेली आहेस? यावरती ती म्हणते, लेकीच्या घरी जास्त वेळ राहणं हे सुद्धा योग्य नाहीये ना, मला जायला पाहिजे. यावरती ती म्हणते, हे बघ आई, तुला मी कुठे जाऊ देणार नाहीये, काही झालं तरी सुद्धा आता तुझी तब्येत बरी नाहीये ना, त्यामुळे तू कुठेही जायचं नाहीये. असं म्हटल्यावर ती आत्ताच्या आत्ता चल बरं, थोडाफार तू आराम कर असं म्हणत ती आता आपल्या आईला घेऊन रूममध्ये येते आणि आता काहीतरी खाऊन घे असं सांगायला लागते. आणि ती सांगते, खरं सांगू का तर तू मला ज्या वेळेला भेटलीस ना तेव्हा जग जिंकल्याचा आनंद झाला होता, पण थोड्या क्षणासाठी तो आनंद माझा टिकून होता आणि त्यानंतर त्यानंतर माझा तो आनंद मात्र आता पूर्णपणे हरवून गेला ज्या वेळेला तू पुन्हा माझ्यापासून दूर झालीस. खरंच मला इतकं टेन्शन आलं होतं ना की माझी आई पुन्हा माझ्याकडे येते की नाही येते, पण खरंच देवाने माझी गोष्ट ऐकलेली आहे आणि काही झालं तरीसुद्धा माझ्या आईला माझ्या ताब्यात परत आणलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे मी देवाचे जितके आभार मानू तितके कमी आहेत. यावरती ती म्हणते, हो ग बाळा, पण आत्ता मला इथून जाऊ दे, कारण ना काही झालं तरीसुद्धा मुलीच्या घरचं पाणीसुद्धा आईसाठी योग्य नाही आहे आणि त्यासाठी मला इथून जाऊ दे, मी आता इकडे नाही जास्त वेळ थांबू शकत. यावरती ती सांगते, आई असं काही करायचं नाही आहे. तितक्यात आता इकडे सुमित्रासुद्धा येते आणि ती हे गोष्ट ऐकते की लता जाण्याची गोष्ट करत आहे आणि त्यानंतर त्यानंतर ती सांगते, असं काय करताय, अहो तुमच्या मुलीचा पाहुणचार घ्या आणि इथेच राहा की आता तुम्हाला तरी कोण आहे. यावरती ती सांगते, नाही हो, मुलीच्या घरी मी जास्त दिवस राहू शकत नाहीये. सुमित्रा म्हणते, हे बघा, तुमच्या मुलीला चालणार आहे का की तुम्ही इथून गेल्यावरती, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, इथेच थांबा. असं म्हणत ही गोष्ट चालू असताना तिकडे येते ती म्हणजे आता इकडे छोटी ओवी आणि ओवी आल्यावरती आजी असं म्हणायला लागते. त्यावरती सुमित्रा म्हणते, काय ग, कोणत्या आजीला आवाज दिलास? त्यावरती ओवी आता विचार करायला लागते आणि कोणती आजी कोणती आजी असं म्हणत ती मुद्दाम नाटक करायला लागते. त्यावरती आता तिला सांगायला लागते जानकी, काय ग, तुला कोणती आजी हा इतका विचार करायला लागतो? त्यावरती ती म्हणते, नाही विचार नाही, पण आत्ता खरं तर माझी खूपच मजा असणार आहे. यावरती आता इकडे जानकी सांगते, मजा काय ग, कसली मजा? त्यावरती मग आता लगेचच ती सांगते, कसं आहे, आत्तापर्यंत माझी फक्त एकच आजी होती, जी एकच आजी माझे लाड करायची, पण आता दोन आजी माझ्याकडे असल्या कारणाने मला आता दोन दोन आज्यांचं लाड मिळेल, दोन दोन आज्यांचं प्रेम मिळेल आणि दोन दोन आज्या आता मला मला लाड करतील. यावरती सुमित्रा म्हणते, अरे वा, हे तर बक्कीच हुशार आहे, बघ ना लाड करून घ्यायच्या गोष्टी करते. असं म्हणत छानपैकी आता गप्पा टप्पा चालू असतात आणि आता दोघीजणी छानपैकी आता गप्पा मारत असतात. आणि त्यानंतर ओवीला खूप आनंद झालेला असतो की आपली आजी आपल्याकडे आलेली आहे. त्यानंतर सुमित्रा आता सांगायला लागते, जा जरा हातपाय वगैरे धुवून घे. जानकी सांगते, हो लाड करून नुसते घ्यायचे नाहीये तर ऐकायचं सुद्धा आहे, कळतंय का ओवी? ओवी सांगते, हो हो. त्यावरती मग आता इकडे छानपैकी घरामध्ये वातावरण असतं, पण इकडे सौमित्राला विचारत असते अवंतिका, काय झालं सांग ना तिकडे नक्की. यावरती सौमित्र म्हणतो, आज खरं तर माझा जीव जाता जाता वाचला. अवंतिका म्हणते, म्हणजे काय? यावरती तो सांगतो, आज तुझ्यामुळेच माझा जीव वाचलाय. यावरती अवंतिका म्हणते, म्हणजे? त्यावरती तो सांगतो, मी जेव्हा निघालो होतो ना तेव्हा आता माझ्या गाडी पंक्चर झाली, गाडी पंक्चर झाली म्हणून मी एका ठिकाणी उतरलो. उतरल्यावरती माझ्या डोक्यामध्ये कोणीतरी मागून वार केला. ज्या वेळेला माझ्या डोक्यामध्ये मागून वार केला ना त्यावेळेला मला काही कळलंच नाही की माझ्यासोबत काय होतंय ते. आणि त्यावेळेला नंतर मी जिथे शुद्धीवरती आलो त्यावेळेला माझ्या अंगावरती मास्कमॅनचे कपडे होते आणि दादा माझ्याकडे बंदूक रोखून होता. यावरती ती म्हणते, काय? यावरती तो सांगतो, हो मी बेशुद्ध होतो आणि मास्कमॅनचे कपडे घालून तिकडे होतो आणि दादाला वाटलं की मीच मास्कमॅन आहे आणि त्यांनी माझ्यावरती बंदूक उगारली होती, पण तुझ्यामुळे मी वाचलो. यावरती अवंतिका म्हणते, म्हणजे मला नाही कळलं, माझ्यामुळे म्हणजे? यावरती तो सांगतो, तू त्या दिवशी मला आता जे गिफ्ट दिलं होतंस ना शूज, ते शूज मला वाचवलं. यावरती ती म्हणते, म्हणजे काय? त्यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, जानकी बहिणीने ते शूज पाहिले होते, तू ज्या वेळेला मला शूज the less ना त्यावेळेला जानकी बहिणी तिथे होती आणि तिच्या नेमकं लक्षात होतं की ते शूज तू मला दिलेले आहेस म्हणून मी वाचलो. म्हणजे तिने दादाला सांगितलं की हे सौमित्र भाऊजींचे शूज आहेत आणि हा मास्क मॅन नाही आहे, हे सौमित्र भाऊजी आहेत. असं म्हटल्यावरती ती म्हणते, काय? यावरती तो सांगतो, हो. आणि त्यानंतर अवंतिकाच्या चेहऱ्यावरती एक वेगळेच हावभाव येतात आणि त्यावरती सौमित्र म्हणतो, हो अवंतिका, हे सगळं तुझ्यामुळे झाले, तुझ्यामुळे मी आज वाचलेलो आहे आणि आता जर का हे शूज तू दिले नसतेस ना तर कदाचित वहिनीला ते ओळखता पण नसते आले आणि कदाचित माझा जीव गेला असता. अवंतिका आता इकडे रडायला लागते आणि तिला तो प्रसंग आठवतो आणि ती सांगते, सौमित्र मी कल्पनासुद्धा करू शकत नाहीये की तुझा जीव जाईल म्हणून. खरंच खरंच आता मी तुझ्याशिवाय जगण्याचा विचारसुद्धा करू शकत नाही. तू सुखरूप आहेस ना हे माझ्यासाठी खूप आहे, असं ती आता सौमित्राला म्हणायला लागते.
सौमित्र सांगतो, अवंतिका तू चिंता करू नकोस, मला काही होणार नाहीये. जोपर्यंत तुझी साथ माझ्यासोबत असणार आहे ना तर मी जगसुद्धा जिंकू शकतो, तू फक्त माझ्यासोबत राहा. असं म्हणत तो अवंतिकाला सांगत असतो, तू कशाला घाबरतेस, मी तुझ्यासमोर धडधाकट उभा आहे ना. आणि अवंतिका त्याला मिठी मारते. पण अवंतिकाचं बोलणं आणि अवंतिकाचं वागणं याच्यामध्ये थोडा जमीन आसमानचा फरक वाटत असतो. ती बोलत एक असते पण चेहऱ्यावरचे हावभाव मात्र तिच्या काहीतरी वेगळे दिसत असतात. सौमित्र मात्र प्रामाणिकपणे बोलत असला तरी अवंतिका थोडीशी सस्पिशियस वाटते. इकडे तोपर्यंत मास्क मॅन जानकीच्या रूमच्या बाहेर असतो आणि माया सांगत असते की मी खरं सांगू का, तर त्यांनी आता तुमच्या आईला किडनॅप केलं होतं खरं, पण त्या मास्क मॅनला तुमच्या आईमध्ये काही इंटरेस्ट नव्हता, त्याला इंटरेस्ट होता तुम्हाला त्रास देण्यामध्ये. यावरती जानकी म्हणते, हे कशावरून म्हणतेस तू? यावरती ती सांगते, कारण मी इतके दिवस त्याला पाहते, त्यांनी कधी तुमच्या आईला त्राससुद्धा देण्याचा प्रयत्न केला नाही किंवा तिला काही खर्चटवलं पण नाही, पण तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला. इकडे ज्या वेळेला आता निघालेली आहे ऐश्वर्या कोर्टात केस लढायला तेव्हा मास्कमॅन तिला आडवा आलेला आहे आणि मास्कमॅनने तिला अडवलंय. तोपर्यंत धर्माधिकारी सांगतात, तुम्ही चिंता करू नका, आज कोर्टात मी ऐश्वर्याला काही होऊ देणार नाहीये. धर्माधिकारी त्यांचं वचन पूर्ण करू शकतील का, येणाऱ्या भागातच कळणार.